की दादा तुम्ही यूट्यूबवरून किती कमवता, किती कमवता आणि आजपर्यंत तुम्ही यूट्यूबवरून किती पैसे कमवले, जवळपास पन्नास लाख जरी. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या साई कलेक्शनमध्ये आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. ही बघा चिवडी पण आमची शाळेतनं आली आहे. हाय कर सगळ्यांना एकदा, हाय कर. आजचा ब्लॉग खरंच खूप म्हणजे खूप भारी राहणार आहे. आमच्या जीवनातला सगळ्यात स्पेशल ब्लॉग जरी म्हटलं ना काहीच अडचण नाही बरं का, कारण की या व्हिडिओमध्ये एवढं काही सिक्रेट आहेत ना सगळ्यांसमोर ओपन होणार आहेत आज.
आज सगळं आम्ही सांगणार आहोत. बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ घेत नव्हतं तर काही तुम्हाला याचं माहितीच नव्हतं.
हा ह्या गोष्टी ह्या ह्या गोष्टीबद्दल आम्ही आजपर्यंत व्हिडिओ घेत नव्हतो, पण आज काहीतरी खुला तू तुझं आवरून घे. आज काहीतरी गोष्टीचा आम्हाला खुलासा करायचा म्हणून हा आम्ही ब्लॉग घेतोय, कारण की सगळ्यांना कळलं पण पाहिजे खरंच यार काय नेमकं ह्या गोष्टीमध्ये काय, हे तुम्हाला कळलं पाहिजे, हे तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवायचं आहे, जेणेकरून भरपूर जण आम्हाला निगेटिव्ह करणारे आहेत ते निगेटिव्ह विचार करणार, त्यामुळे तुम्ही काय सांगूया. चला शाळा सरनी मारलं का आज? हा हिनं तीन दिवस शाळा बुडवली होती बघा, त्यामुळे हिला सरनी मारलेलं आहे. आणि कशामुळे शाळा बुडवली होती, कुठे गेली होती सगळ्यांना सांगा एकदा. ही गेली होती रीना मावशीसोबत थोडं बाहेरगावी फिरायला गेली होती लग्नाला, त्यामुळे तीन दिवस हिची शाळा बुडली होती. तर चला पटकन पहिलं तर अनुष्काला आधी घरी सोडतो, कारण घरी गेल्यानंतर ब्लॉग आपण कंटिन्यू करूया, कारण की तिकडे अंशू पण उठलेला, अंशू घरी झोपी घातलेला आहे, त्यासाठी गडबड चालू आहे बघा. चला आवरा.
चला आता आवरलं माझं. काय साड्या डॅमेज निघाल्यात का थोडं?
कोणत्या? हा डॅमेज निघाले बाजू ताई साईड साईडला चल, दप्तर घेऊन चल, डॅमेज निघाले रिटर्न करून टाकू.
चल चल चला.
उलटाला उलटा. हा चला आवरा, माझी चप्पल राहिली तिकडं, आलो मी घेऊन.
चला माझी बी राहिली तिकडं तिकडं सोडा वरी दे.
ये माझी घेऊन जा. तू काय देते चप्पल घेऊन आली इथं मधी, तसं काम बांधलंय ते दप्तरला येड्यावानी.
हा ह्याच्यातला तो पॅरेट कलरचं काढलं होतं ना सिल्क मधला पेटीकोट
कशामध्ये माहित नाही मला आता, चेक हाय तसं लहान कुणी हातच नाही लावत त्याला.
भरला का ह्याचा? नाही, मला घेऊन जायचं एक जणाने मागितलं.
जाऊ दे चल, चाललोय मी खाली, ये खाली चल. ताडे आईस्क्रीम घ्यायची तुझ्या पप्पाने ठेवली का आता पावसाळ्यामध्ये आईस्क्रीम? चल खाली जा म्हणून तर. आवरलं का?
पॅरेट कलरचा काढला होता
हा बघ असं त्याच्या इकडे घरी आल्या आल्या झालं यांचं चालू.
नाचा लागला कसा बघा ना.
<laughs> काय खायचं तुला?
दोन
त्याला आणली एक, त्याला कोण दिले काय दिलं त्याला?
दोन दोन नाही, एकच घे, एकच एकच
कोण दिला? दीदी चल चल चला घरात चला ना.
जाऊ दे दे, काय नाही होणार.
ती खात नाही माहिती का तुला?
चल पिलू, चल पापा करा. झोपेतून उठला तू. मित्रांनो, आता जास्त वेळ न खाता आपण आपला जो मेन मुद्दा आहे ना त्या मुद्द्यावर येऊया. आमच्या जीवनामध्ये एवढे काही सिक्रेट आहेत ना, त्या सिक्रेटपैकी हा सगळ्यात महत्त्वाचा सिक्रेट आहे बरं का. तो आज आम्ही तुमच्यापर्यंत त्याचा त्याचा आम्ही तुमच्या समोर खुलासा करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की दादा तुम्ही यूट्यूबवरून किती कमवता, किती कमवता आणि आजपर्यंत तुम्ही यूट्यूबवरून किती पैसे कमवले. जवळपास पन्नास लाख जरी म्हटले ना मित्रांनो कमी आहेत असं समजा. कारण की जीवनामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी असतात मित्रांनो, ते आज तुमच्यापर्यंत आम्हाला शेअर करायच्या आहेत. कारण की भरपूर जणांची अशी रिक्वेस्ट आहे, आम्ही जेव्हापासून व्हिडिओ बनवतो ना तेव्हापासून सगळेजण आम्हाला विचारता की दादा तुम्ही यूट्यूबवरनं किती कमवता किती नाही, त्या यूट्यूबच्या आलेल्या पैशातून तुम्ही काय करता काय नाही, असे भरपूर सारे क्वेश्चन आहेत. खूप म्हणजे खूप.
आणि ह्याच्या आधी पण बरेच जण असे म्हणत होते, आता आम्ही व्हिडिओ तर बंद करून बरेच दिवस झाले, ते अशाच चालू केलेत व्हिडिओ आम्ही. तर ह्याच्या आधी पण आम्हाला बरेच जण म्हणत होते की तुम्हाला काही कामधंदा नाही का, तुम्ही कंटिन्यू असे व्हिडिओ वगैरे घेतात.
आमचा कामधंदाच पहिला यूट्यूबवर व्हिडिओ बनवणं, सगळ्यांचं मनोरंजन करणं.
पण हां, पण एक सांगू का, इतकं भारी वाटत होतं ना यूट्यूबवर आम्ही व्हिडिओ घेत होतो ना, इतकं भारी वाटत होतं आम्हाला. म्हणजे असं फिरायला वगैरे पण भेटत होतं, कारण की माझा नवरा जिथं म्हणून तिथं आम्हाला बाहेर फिरायला घेऊन जायचा, नवीन नवीन ठिकाणावर भेटायचं, फिरायला मस्त वाटत होतं. आणि आता कसं झालंय माहिती आहे, घर आणि काम ह्याच्यामध्येच गुंतून बसले आणि लेकरं त्याच्यामध्येच गुंतून बसले, त्याच्या पलीकडे काय जायना. तरी पण मी प्रयत्न केलाय, आता यूट्यूबवर कंटिन्यू व्हिडिओ घेतो आणि आम्ही तरी दोन तीन दिवस झाला आम्ही कंटिन्यू बाहेर फिरतो होतो. हां
आम्ही सध्या कंटिन्यू व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो, कारण की जे आमचे फॅन फॉलोईंग आहेत, आमची फॅमिली आहे, भरपूर जण आम्हाला बोलतात की तुम्ही व्हिडिओ बंद नका करू, पहिल्यासारखे बनवा, आम्हाला तुमच्या लाईफमध्ये काय चाललंय काय नाही बघायला खूप आवडतात, सगळेजण बोलतात. त्यांच्या आग्रहाखातीर आम्ही परत एकदा व्हिडिओ चालू केलेत. आणि त्याचबरोबर म्हटलं चला आजपासून आपण यूट्यूबमधून काय कमवलंय, त्या पैशातून आपण काय केलंय हे सगळ्यांना सांगावं, कारण कमीत कमी बाबा आमच्यापासून कोणतरी मोटिवेट होईल असं आम्हाला वाटतं म्हणून आम्ही सांगतोय. आमचा मोठेपण आम्ही सांगत नाहीये बरं का.
नाही हा हा नाही, हे हे यूट्यूब आहे का खूप छान आहे, ह्याच्यामध्ये भरपूर सारं आपल्याला शिकायला पण भेटतं आणि आपलं ह्याच्यामध्ये इन्कम पण भरपूर सारी होती. तुम्हाला तर माहिती आहे आमची पहिली परिस्थिती कशी आणि आताची परिस्थिती कशी, आम्ही त्या यूट्यूबद्वारे काय केलंय काय नाही ह्याच्यामधून तुम्हाला आम्ही व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ते तर बरोबर आहे. आणि सगळ्यांना माहिती आहे हे घर, हे अख्खं घर आहे ना, हे घर पूर्ण, हे आता सगळ्यांना माहिती आहे आमचं पहिलं घर कसं होतं, एकदम पडकं घर होतं, कसं तरी छोटं घर होतं, पण त्याच्यामध्ये लाईफ जगत जगत हे अख्खं घर आम्ही मित्रांनो हे यूट्यूबवर बांधलेलं आहे बघा. हे पूर्ण घर जे दिसतंय ना तुम्हाला दोन मजली, ते फक्त आणि फक्त यूट्यूबच्या पैशातून साध्य झालेलं आहे. आणि त्याच्यासाठी मित्रांनो आम्ही एवढी मेहनत घेतली आहे ना ती आमच्या दोघांना, आणि तुम्ही जे आमचे व्हिडिओ पाहता ना हे तुम्हाला पण माहिती आहे मित्रांनो, तुमच्यापासून काय लपवलेलं नाही आहे.
आणि कसं माहिती का, हां बऱ्याच जणांना असं वाटत होतं, पण तरी पण आम्ही काय केला एक निर्णय घेतला बऱ्याच दिवसापूर्वी. आता म्हणलं एक आपण शॉपच ओपन करू, म्हणजे शॉपवर कसं ते इकडं पण लक्ष देता येईल आणि इकडं पण लक्ष देता येईल आपल्याला. आपण जोपर्यंत करतो, सगळ्यांचा सपोर्ट आहे आपल्याला, तोपर्यंत आपण करत राहायचं.
असंच सगळ्यांचं प्रेम असलं ना अजून आम्ही पुढे जातो. तुमचा फक्त सपोर्ट असू द्या.
नाही कसं असतंय, एखादा आपला माणूस पुढे जातो ना, त्याला सपोर्ट करणं हे आपल्या सगळ्यांचंच काम असतं बरं का. एका दोघांचं काम नसतं, आपल्या सगळ्यांचं काम असतं. आणि हे सगळं साध्य झालंय फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे बरं का. कारण की तुम्ही सपोर्ट केला म्हणून आज आम्ही इथपर्यंत आहोत.
आणि काही जणाला असं सांगायचं, तुम्ही करा, तुम्हाला जे तुमच्या मनात आहे ना ते तुम्ही आवर्जून करा, तुम्ही यश.
काय होतं माहिती आहे का, आपण कुठलीही गोष्ट लोकांपासून लपवून ठेवणं किंवा चोरून छुपून करणं, अशा गोष्टीनं माणूस पुढे जात नाही बरं का, अजिबात पुढे जात नाही.
हा आधी ह्याच्या आधी हा तुम्हाला हा ह्याच्या आधी कसं झालं माहिती का, सुरुवातीला आम्ही दबकत होतो, प्रत्येक गोष्टीला दबकत होतो, भीती वाटत होती.
भीती वाटत होती कारण आम्ही गावात राहत होतो.
आणि मला मला जास्त भीती वाटत होती. आणि हे माझ्यासोबत होते, हे काय म्हणत होते, आपण कर, करायचं म्हणले, तू कर, तुझा नवरा तुझ्यासोबत आहे. म्हणून मला ह्यांनी आज हिंमत दिली आजपर्यंत, म्हणून मी इथपर्यंत आले.
आणि शेवटी नवरा बायकोमध्ये फक्त साथ एकमेकाची असते.
हा
साथ जर दोघांची असेल ना, आपण कुठं आहोत आणि काय करतोय ह्याला महत्त्व नसतं. आहे त्या ठिकाणावर आपण कुठपर्यंत जातो ना त्याला महत्त्व असतं. तेच आमच्या लाईफमध्ये घडलेलं आहे बघा.
तर मित्र
यूट्यूबच्या कमाईतून मित्रांनो आम्ही हे पूर्ण घर बांधले. जवळ जवळपास घराला आमच्या पंधरा किंवा सतरा लाखाच्या आसपास खर्च आला असेल. आणि खरं सांगतो, आमची सेव्हिंग वगैरे काही नव्हती बरं का. आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं फक्त एक दीड लाख रुपये सेव्हिंग होती. आणि कसं असतं माहिती आहे, गाव लेवलला खूप साऱ्या अडचणी असतात. पहिली परिस्थिती वेगळी होती, पहिलं भरपूर सारं असे कर्ज पण होतं. आता कसं मागच्या गोष्टी काढू नये त्या, सगळ्यांच्या मागं काही ना काही असतं. सगळ्यांच्या ते म्हणतात दिव्याखाली अंधार असतो, अशा गोष्टी असतात. तसं पण आमच्या लाईफमध्ये पण खूप सारं कर्ज म्हणजे डोक्यावर ओझं होतं कर्जाचं.
आम्हाला कसं वाटतं, आम्ही हे तुमच्यासोबत गोष्ट शेअर करायला, आमच्यासारखंच प्रत्येकाने शिकावा की आपण पण काहीतरी करू.
ते तर आहे. मी आधीच सांगितलं, आमचा मोठेपणा आहे म्हणून आम्ही दाखवत नाही बाबा.
ह्यांनी एवढं पण हा नाही ह्याच्यामध्ये भेटतंय.
आमच्यापासून कोणीतरी काहीतरी चांगल्या गोष्टी घ्यावा, चांगल्या गोष्टीतून काहीतरी शिकावं, काहीतरी प्रे प्रेरणा मिळावं तुम्हाला, या यामुळे आम्ही तुम्हाला ही गोष्ट शेअर करतोय.
हा हा
आता विचार करा ना, एवढं सगळं अचानक सगळं काही घ- घडत नसतं. सगळं काय लाईफमध्ये मेहनत घेत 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 घडत असतं. भरपूर जण बोलत होते तुम्ही काय टाइमपास करता, रानात काम करा, मेहनत करा. अहो नुसती अंग मेहनत करून जमत नसते हो, काहीतरी डोकं पण वापरावं लागत आहे. अंग मेहनत जर केली ना तर काय थोडंफार दिवसाचा भागापुरता खर्च मिळतो, बरोबर आहे की नाही? तुम्ही पण सांगा, तुम्ही पण आवर्जून कमेंट्स करा या गोष्टीबद्दल. अंग मेहनतीने कुणीही माणूस पुढे जाऊ शकत नाही, काहीतरी त्याला काहीतरी टेक्निकली किंवा डोकं वापरावं लागेल, काहीतरी करावं लागेल. तसंच आज आम्ही यूट्यूबचा प्रवास आमचा हा तुम्हाला त्यासाठीच सांगतोय आम्ही. कारण यूट्यूबच्या प्रवासामध्ये खूप साऱ्या अडचणी आल्या, खूप सारं कमाई पण खूप सारी झाली मित्रांनो याच्यामधून. हे पूर्ण घर झालं, आमचं जे शॉप आहे नवीन, आम्ही ते शॉप पण ह्याच पैशातून चालू केलं.
असं बरेच जण हा
सगळे ज्या गोष्टी आमच्या लाईफमध्ये आहेत, आता अनुष्काला आयफोन घेऊन दिला होता, त्याबद्दल पण खूप सारे कमेंट्स येत होते आम्हाला, खूप सारे ट्रोल करत होते, हप्त्यावरच घेतला, हे घेतला, ठीक आहे चला हप्त्यावर हप्त्यावर काही अडचण नाही, कॅश घ्या किंवा हप्त्यावर घ्या, काही अडचण नाही.
घेतला हप्त्यावर पण द्यायचेच होते, कधी ना कधी ते द्यायचेच होते आणि ते देऊन टाकले, सगळे संपले.
कारण की जो पहिला मोबाईल घेतला होता तो हप्त्यावर घेतला होता, आम्हाला हे पण मान्य आहे.
हा ठीक आहे,
कारण त्यावेळेस आमचा यूट्यूबचा प्रवास चालू झाला होता, तो हप्त्यावर मोबाईल घेतला होता. आणि जो दुसरा अनुष्काला मी गिफ्ट केला होता ना, पण अनुष्काला गिफ्ट केलेला मोबाईल माझ्याकडेच असतो बरं का, तिच्याकडे हा माझा जुनावाला मोबाईल असतो.
कारण की माझ्याकडे लेकरं असतात, ते फोडून टाकतात म्हणून मी जुनाच वापरते काही पण.
हां हां त्यामुळं हां तो पण मोबाईल <laughs> तो पण मोबाईल आम्ही YouTubeच्या पैशातूनच घेतला.
जाऊ द्या, माझा नवरा वापरतो ना, काही नाही मला.
आमचं शॉप पण त्याच गोष्टीतनं.
कारण की आम्हाला ह्याची गरज होती, त्यासाठी आम्ही घेतले होते. असं नाही की आम्ही आमच्या शौकसाठी घेतो. आम्हाला गरज होती ह्या दोन मोबाईलची, त्यासाठी आम्ही घेतला होता. पहिला घेतला होता, फक्त हा एक घेतला होता, पण हा ह्याचा कसा कॅमेरा वगैरे खराब झाला, त्यामुळे त्यांनी दुसरा घेतला.
आणि तुम्ही आता परत असं म्हणताल की बाबा आलेले पैसे तुम्ही असेच घालवले, असं असा खर्च केलेला नाहीये.
हम्म. असा खर्च करत नव्हतो
इन्व्हेस्टमेंट पण केलेली आहे भरपूर साऱ्या गोष्टी, ते पण तुम्हाला हळूहळू आता लाईफमध्ये आमच्या दिसूनच येणार आहे सगळ्या गोष्टी.
आम्ही. अजून काही भरपूर सारं करायचंय, काही स्वप्न राहिलेले आहेत अजून, ते पण आम्हाला पूर्ण करायचे आहेत.
एक एक गोष्ट जे जे आम्ही स्वप्न पाहिले होते ना ते सगळे आम्ही पूर्ण करत चालतोय.
हा,
तायडे ये पुढे, ये वर, वर. ते स्वप्न पण आम्ही आज आम्ही पूर्ण करतोय.
तर खरंच भारी वाटतंय मित्रांनो.
ये पिल्लुड्या.
यूट्यूब पण चांगलं आहे, त्याच्यामध्ये असं काही असं उगं टाइमपास म्हणून, आम्ही टाइमपास म्हणूनच चालू केलं होता सुरुवातीला, आम्हाला माहिती नव्हतं.
आणि लोकांना हे लोकांना हे टाइमपासच वाटतं बरं का, कारण की भरपूर सारी कमाई पण भेटते मित्रांनो याच्याकडं. असं वेगळ्या नजरेने पाहू नका सगळेजण, काहीतरी याच्यातून भेटतंय, काहीतरी मोटिवेट होतंय, काहीतरी कुठंतरी बाबा आपण लहानातून मोठं होतोय. ह्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून तुम्ही YouTubeचं काम करा.
आणि आता सध्याला पण आम्ही शॉपवरनं आलेलो, शॉपवरनं आलो तर अंशू उठलेला आहे.
शॉपवर आता कस्टमर <laughs> खूप होत आहे तिथं, व्हिडिओ पण बनवले काही, आणि चला म्हटलं आता घरी पण जावा.
हा, आणि त्यामुळे हा आता म्हणलं ह्याच्यासाठी थोडासा टाइम काढू आणि आपण व्हिडिओ घेऊ, तर त्यासाठी आम्ही अंशू उठलेला आहे, थोडासा आता त्याला कुल्फी वगैरे दिले, खात बसलाय. त्यामुळे आम्ही टेरेसवर आलोत आणि व्हिडिओ घ्यायला लागलो. थोडा वेळा टाइम देणार आम्ही, नक्की प्रयत्न करणार आहोत दररोज सगळ्यांना टाइम देणार.
आणि भरपूर जणांच्या, खरं सांगतो बरं का, भरपूर जणांच्या आता तुम्हाला असं वाटत असेल पैसे मिळते तरी काय व्हिडिओ बनवत नव्हते, कारण कसं असतं माहिती आहे, एक बिझनेस चालू केलेला आज, हा सुरुवात केला, त्याचा बेस बसतो तर आम्हाला त्याच्यामध्ये पण मेहनत घ्यावंच लागणार, त्यामुळे आमचं पूर्ण लक्ष त्याच्याकडे होतं.
सुरुवातीला. हा, आम्ही पूर्ण एक वर्ष त्याच्यामध्ये मेहनत घेतली, म्हणजे सगळं व्यवस्थित, म्हणजे जिथल्या तिथं लक्ष द्यावं लागतं सुरुवातीला, नवीन नवीन चालू केल्या केल्या, पण खूप सपोर्ट भेटला, लय भारी वाटलं. ते बिझनेस पण चालू केला. असं घेताना पहिल्यांदा सुरुवातीला असं कसं तरी वाटत होतं, चलतंय का नाही, कसं होईल काय होईल, पण आम्ही धाडस करून घेतलं, खूप भारी वाटलं. साई समर्थ साईबाबाच्या विश्वासावर घेतलं आणि आमच्या सा दुकानाचं नाव पण आम्ही साई कलेक्शन ठेवलंय. खूप भारी वाटतं.
अनुष्का म्हणजे साईबाबावर खूप म्हणजे खूप विश्वास ठेवते, जे म्हणाल ते तिला भेटतं, तिला असं वाटतं, आणि ते तिच्या लाईफमध्ये सगळं काही खरं घडलेलंच आहे बरं का.
हा, मी साई भक्त आहे, खूप मला विश्वास आहे त्याच्यावर, साईबाबांवर. हा, आणि मी विश्वास ठेवून पहिले सुरुवातीला उपवास वगैरे केले आणि विश्वास ठेवून सगळं केलं.
सगळ्या गोष्टी जे तिने जे जे मागितलं लाईफमध्ये ते सगळं मिळालंय, आणि जे जे अजून तिच्या मनामध्ये आहे ते पण स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे.
आज सगळं छान वाटतंय मला.
आणि आमच्या दिदूच्या मनामध्ये पण एक स्वप्न आहे, ते पण आम्ही लवकरच पूर्ण करणार आहे बरं का.
पण पिल्लू टाइम लागन त्या गोष्टीला.
थोडा टाइम लागेल पण ते पण नक्कीच पूर्ण होणार आहे, कारण तिने पण,
आमच्या पिल्लूचे स्वप्न तर आमच्यापेक्षा पण मोठे आहेत, पण तिचे पण स्वप्न आम्ही पूर्ण करणार हळूहळू, है ना.
कारण कसं असतं माहिती आहे का, आपल्या लाईफमध्ये जे घडलंय ते आपल्या मुलांच्या लाईफमध्ये घडायला नको म्हणून मेहनत करायची, बाकी काय नाही.
फक्त माझे पिल्लू फक्त शिकून मोठा हो आणि चांगलं काहीतरी पण, मग तुझे सगळे स्वप्न पूर्ण करू आम्ही.
नेमकं ती म्हणत असेल नेमकं हे कायच करायला लागलेत असं आज
नाही नाही, आमच्या पिल्ल्याची इच्छा आहे, त्याची इच्छा पण आम्ही पूर्ण करणार आहोत.
आहे. तिची पण इच्छा लवकरच पूर्ण करणार आहे. जेवढे बायकोचे स्वप्न पूर्ण केलेत तिचे तेवढे आमच्या पिल्लूचे पण स्वप्न पूर्ण होणार आहेत. आणि जेवढे माझ्या वडिलांना स्वप्न बघितलेत ना ते तर हळूहळू एक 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 पूर्ण झालेले आहेत त्यांच्यासमोर, त्यांना पण खूप चांगलं वाटलेलं आहे. आणि अजून त्यांच्या लाईफमध्ये काही स्वप्न असतील ते मला माहीत नाहीये, ते पण हळूहळू पूर्ण होणार आहेत.
हा, ह्यांच्या आजीच्या आहेत. हा,
काय म्हणली?
तुमच्या आजीचा एक म्हणजे आजीचा एक असा शॉर्ट असतो आमच्या की माझा नातू लय कष्ट करतोय, खूप कष्ट करतोय जणू यांचा नातू. ते फक्त नातूचंच नाव घेते, सुनाचं नाव नाहीत घेत. मी बी नातीनच लागते ना. तर जाऊ द्या, का असू द्या, त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून आम्ही आज पुढं चाललो.
सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप चांगलं झालेलं आहे.
खूप भारी वाटतंय. हम्म.
आणि मित्रांनो नक्कीच तुमच्या आग्रहाखातीर आम्ही परत आता व्हिडिओ चालू केले आहेत यूट्यूबवर.
आणि एक मेन वैशिष्ट्य म्हणजे एक वे- तुम्हाला सांगायचं आहे, घरच्यांचा खूप सपोर्ट आहे आम्हाला. घरचे कसं आम्हाला कोण्याच गोष्टीचं रोकटोक करत नाही.
हा हा ते पण बरोबर आहे. सगळ्यांना माहिती आहे आमच्या व्हिडिओमध्ये मावशी पण होती माझी, वैष्णवी, सलोनी, सगळेजण होते.
सगळ्यांचा, हां, सगळ्यांचा एवढंच की कसं हां, सगळेजण आपापल्या कामात असल्यामुळं व्हिडिओमध्ये काही कंटिन्यू येत नाही, तर त्यामुळं आम्ही जास्त घेत नाही.
माझे पप्पा, माझी आजी, सगळेजण आम्हाला सपोर्ट करताय आता.
तर आम्ही फक्त दोघांचे चेहरे दिसतेत व्हिडिओमध्ये.
हा आता कसं थोडं हां तरी पण लवकरच ते पण करूया आपण तसं सगळ्या फॅमिलीसोबत व्हिडिओ बनवले, सगळ्यांना आवडतात पण सगळेजण विचारतात मावशी कुठे आहे किंवा सलोनी, वैष्णवी, कुणाल.
हम्म.
सो वैष्णवीबद्दल पण सगळेजण विचारतात.
कसं झालंय, आम्हाला थोडासा टाइम भेटाना. कसं होतंय, आम्ही घर आणि दुकान आणि आमचं इ- इथलं एवढंच वातावरण.
हा याच्यामध्येच गुंतलंय.
मावशीचं घर जरा पलीकडे आहे तिकडं दुसऱ्या गल्लीत, त्यामुळं काय जास्त दररोज जाणं येणं होत नाही. कधी तर जाणं येणं होतं, पण जास्त काहीही होत नाही, व्हिडिओ घेण्यात येत नाही. पण आता नक्की आम्ही प्रयत्न करू त्यांच्या घरी पण एखादा व्हिडिओ घेऊ. पण अं, बघा आता तिकडं वैष्णवी आल्यावर एखाद्या वेळेस व्हिडिओ घेऊ.
आणि एक सांगतो, आजपासून आमचे व्हिडिओ बंद पडणार नाही, रोज रेग्युलर व्हिडिओ येणार आहे. आमच्या लाईफमध्ये जे काही नवीन नवीन घडलंय ते तुम्हाला नक्की पाहायला भेटणार आहे बरं का, नक्कीच.
पण हा,
प
आणि तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये पण कळन की आम्ही अं, दुकानाला कसं काय केलं, किती पैशापासून सुरुवात वगैरे केली.
त्याच्या हा बरं तसं पण विचारत होते भरपूर जण, बोलले पण बाबा दादा तुम्ही दुकानात इन्व्हेस्टमेंट किती केली किंवा
हां, आता कारण की व्हिडिओ भरपूर सारा झालाय, टाइम नाही आता इतका व्हिडिओ घ्यायचा म्हणल्यावर.
एक इतक्या व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही.
हां हां, तर चला मित्र मित्रांनो, आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये पण व्हिडिओ ही पाहूया आमची दुकान कशी सुरुवात केली, काय केली.
भेटूया आपण. हा त्याच्याबद्दल पण आपण बोलूया, कारण भरपूर जण बोलले की तुम्ही इन्व्हेस्टमेंट किती केली, कसं तुम्ही कसं बिझनेस केला, काय केलं, या सगळ्या गोष्टी विचारलेल्या सगळ्यांना, ते पण आम्ही तुमच्यासमोर नक्कीच शेअर करणार आहेत.
हम्म. नाही सांगायचं दुसऱ्याला पहा,
आणि हा आमचा यूट्यूबचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि खरं सांगतो, यूट्यूब फालतू नाही आहे, तुम्ही फालतूमध्ये घेऊ पण नका यूट्यूबला बरं का, सहजासहजी हलक्यात घ्यायसारखी गोष्ट नाही आहे एक,
जे मेहनत करतं त्याला नक्की यश मिळतं.
ते तर बरोबरच आहे.
हं.
चला तर सगळे घ्या काळजी, बाय. पिल्लू बाय कर सगळ्यांना.
बाय.
आणि आमच्या पिल्लूचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे बरं का, येत्या काही दिवसात आम्ही लवकर पूर्ण करायचा प्रयत्न करू. सगळ्यांसमोर सांगते आम्हाला हे करायचं, आम्हाला ते करायचंय, करू नक्कीच पूर्ण.